हे जुळवून आणलं.
पहिल्यांदा मी न्यायालयाला, न्याय आपला जे मंदिर आहे त्याला मी धन्यवाद करते की आज मला कुठेही न्याय भेटत नव्हता, पण आज सतत तुम्ही बघू शकता की न्यायालयाकडून आज मला न्याय भेटते आणि आज वेळोवेळी त्यांना नोटीस बजावण्याचं काम, मला न्याय देण्याचं काम न्यायालय करत आहे. आणि 2024चे जे शपथपत्रामध्ये धनंजय मुंडेंनी माझे मुलाबाळां शिशिव मुंडे, शिवानी मुंडेचं नाव टाकलेलं आहे, पण आईचं नाव गायब आहे. अरे तुमचे घरचं राज आहे का? आणि कोणी विचारत नाही त्यांना की पत्नीचं नाव कुठे आहे? ते जे दोन मुलाबाळाचं नाव आजपर्यंत तुम्ही टाकलेलं नाही होता, पण अचानक तुम्ही दोन मुलाबाळांचं नाव टाकताय आणि त्यांची आईचं नाव गायब करताय. ह्यांना असं वाटते, धनंजय मुंडेला असं वाटते की त्यांच्यावरती जरी अजितदादाचा हात वरदहस्त आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरदहस्त आहे, तो ह्यांना कोणीही काय विचारणार नाही. पण आज जे न्यायालय आहे ते न्यायालय तो तुम्हाला विचारणार ना. आणि ज्या वेळे छाननीचा दिवस होता त्या दिवशी मी तहसीलदार साहेबांना, निवडणूक अधिकारींना मी निवेदन दिला होता की ह्यांनी माझं नाव, माझी प्रॉपर्टी आणि आमचे जो दोघांचे जे आहे कोर्टामध्ये केस, ते सगळी माहिती जे आहे ते निवडणूकचे जे पर्चा आहे त्याच्यामध्ये दिलेली नाहीये. तो आमचा जे आक्षेप आहे त्यांचे पर्चेवरती, तरी पण त्यांनी माझं न ऐकता माझं जे निवेदन होता त्यांना फेकून दिला, ते निवेदनाला, आणि त्यांच्या पर्चा वैध केला. आज मला कोर्टाने त्याच्यावरतीही निकाल दिलेला, त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे.
कधी त्यांना हजर व्हायला सांगितलंय? माहिती लपवणं हा गुन्हा आहे का?
खूप मोठा गुन्हा आहे ज्याच्यामध्ये 6 महिन्याची शिक्षा होऊ शकते आणि होणार पण, आमदारकी पण रद्द होऊ शकते, 6 महिन्याची शिक्षा होणार आहे याच्यामध्ये.
आमदारकी पण रद्द होऊ शकते.
आणि 24 तारखेला कोर्टाने हाजीर राहण्याचे आदेश दिलेले आहे आणि याच्यामध्ये बेल पण करावं लागेल त्यांना.
या एकंदरीतच प्रकरणात अंजली दमानिया या म्हणतायत की धनंजय मुंडेंना स्वतः फडणवीस वाचवत आहेत.
हा, आता ते मिलीजुली सरकार आहे, तो वाचवण्याचे काम तो सगळे करताय ना, सगळे मंत्रिमंडळ करताय. तुम्हाला माहिती आहे 2 दिवसा अगोदर अशोक चव्हाण साहेबांनी एक बातमी केली होती की जे राजीनामा घेण्याचा जे आहे, जे क्या फॅशन आहे ते मला आवडत नाही होतं Congress चे काळात पासून. तो मी एक म्हणते अशोकराव चव्हाण साहेबाला, तो तुम्हाला का असं वाटते की असे लोकांना, ऐसे भ्रष्ट लोकांना मंत्री करायला पाहिजे. मंत्री म्हणजे काय? एक जनप्रतिनिधी असताय मंत्री, आमदार एक जनप्रतिनिधी असताय काम करण्यासाठी. जरी तुमची चांगली छबी नाही आहे, तुम्ही भ्रष्ट आहे, करप्ट आहे, करप्ट प्रॅक्टिस करताय, स्वतःची बायकोला तुम्ही रोडवरती सोडण्याचे काम करताय, दोन मुलाबाळांसोबत त्यांना मानसिक त्रास देताय, त्यांच्यावरती वेळोवेळी घाणेरडे कृत्य करताय, गुंडे लोकांशी तुमच्या समोर मारहाण करावतात, असे लोकांचे तुम्ही पाठीशी घालताय, अशा लोकांना तुम्ही पाठिंबा देताय आणि तुम्हाला पब्लिकने निवडून दिलाय ते विसरू नका. आणि आज छोटी छोटी गोष्टीवर जे मोठे मोठे राजकारणी लोकांनी ते राजीनामा दिला होता, त्यांच्यामध्ये काहीतरी लाज होती त्याच्यासाठी दिला होता. पण आज की राजकारणी लोकांना मला असं वाटतं काय लाज राहिली नाहीये लोकांची.
या निवडणुकीमध्ये, परळीच्या निवडणुकीमध्ये किंवा vidhansabha निवडणुकीमध्ये तुम्हाला वाटतंय का गैरप्रकार झाले आहेत एकंदरीतच किंवा निवडणुका परत घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
1001% की परलीची जे निवडणूक आहे हे परत व्हायला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, माझा व्हिडिओ पण व्हायरल झाला होता त्या दिवशी, खूप मी रडत होती.
काय
माझे अनुमोदकला उचलून गेला होता वाल्मिक कराड आणि मला त्यांनी काय सांगितलं की माझी सही नाही आहे आणि सगळे गुंड लोकांनी बसून तिकडे वाल्मिक कराडचा काय रोल होता तिकडे, तरी पण तिकडे बसून अशी खुर्चीवरती पेर ठेवून तहसीलदार साहेबांच्या समोर, अरे काय पद्धत आहे ही तुमची, खरोखर तुम्ही गुंडशाही करताय, काहीच नाहीये.
म्हणजे कायदा सुव्यवस्था काहीच राहिली नाही.
माझ्या अनुमोदकाला तुम्ही उचलून गेले होते, अरे मला लढून द्यायला पाहिजे होता ना, जरी एक मत नाही पडला होता तुम्ही समाधानी झाली होती, तरी पण माझे अनुमोदकाला उचलून गेले आणि त्यानंतर माझा पर्चा अवैध केला, मी ऑब्जेक्शन घेतला तरी पण त्यांचा पर्चा वैध झाला. आणि त्याच्यासाठी, आणि तुम्हाला माहिती आहे ज्यावेळी
ते ज्यामध्ये
ये होता निवडणुकीचे काळात तुम्हाला माहिती आहे सगळे जे 200 बूथ कॅप्चर करण्यात आले होते गुंड गँग कडून आणि 200 बूथ कॅप्चर केले होते आणि जे मृत लोक होते त्यांच्या पण मतदान करून घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी औरंगाबाद हायकोर्टमध्ये पण पिटिशन टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पण त्यांना 20 तारखेला नोटीस मिळणार आहे.
तुम्हाला वाटतंय का एकंदरीतच मग परत निवडणुका घ्यायला पाहिजे, एकंदरीत न्याय झाला नाही तुम्हाला वाटतंय का?
100% परत निवडणूक व्हायला पाहिजे आणि आम्ही करावणार आहे. कोर्टाच्या माध्यमातून आम्हाला न्याय भेटणार आहे. कोर्टची ऑर्डर होणार आहे याच्यामध्ये, क्योंकि पूर्ण पुरावे आहे, सगळीकडे पुरावे आहे. तुम्ही काल बघितलेलं आहे जे ऍडव्होकेट माधव जाधव होते त्यांच्यासोबत पण इतकी घाणेरडी मारहाण केली होती, तरी पण आज 3 महिन्याचे नंतर आज त्यांच्यावरती FIR झाली आहे. कुठे आहे लोकशाही जीवन, मला हे वाटत नाही. त्याच्यासाठी परत निवडणूक होणार आहे, 100% होणार आहे.
परळीतील पराभूत उमेदवारांनी राष्ट्रवादीच्या कार्यालयात येऊन गैरप्रकार झाले होते, त्यात एकंदरीत बूथ कॅप्चरिंग झालं होतं असा सनसनाटी आरोप केला होता, तुम्हाला काय वाटतं?
हा, केला होता ना, मी समोर होती, हा, मी तिकडे होती आणि त्यांनी असा गैरव्यवहार केलेला आहे, मृत लोकांचे मतदान करून घेतलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जसे की खूप काही आज 500 के वर जे व्यापारी होते ते परली सोडून गेलेले आहे. हे लोकांची गुंडगर्दी, दंडशाहीमुळे. आणि आज निवडणुकीमध्ये पण बूथ कॅप्चरिंग, खोटे मतदान करणं, हे सगळे व्हिडिओ तुमचे मीडियावरती पण आहे.
Thank you.
धन्यवाद.